चंद्रपुरातील रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोबाईल चोरी आणि दोन घरफोडी प्रकरणातील एकूण तेरा लाखांचा जप्त मुद्देमाल फिर्यादी यांना पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. जानेवारी दोन हजार तेवीसला महाकाली कॉलरी परिसरातील चंदा वाघाडे आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जयराज नगर येथील वैभव सिंग यांच्या घरी अज्ञाताने घरफोडी करत सोन्या चांदीचे दागिने आणि रोख असा एकूण नऊ लाख तीन हजार रुपयांचा माल लांबवला होता. तसेच वर्ष दोन हजार तेवीसमध्ये रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मोबाईल मिसिंगच्या अनेक घटना घडल्या होत्या. रामनगर पोलिसांच्या पथकाने सदर मोबाईल मिळावे यासाठी अथक प्रयत्न करीत मोबाईलचा शोध घेत झारखंड, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि गुजरात येथून पन्नास मोबाईलचा शोध लावला. आज तीन जानेवारीला पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या हस्ते घरफोडी गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल आणि मोबाईल फिर्यादी यांना वाटप करण्यात आलेत.
रामनगर पोलीस स्टेशनच्या वतीने केलेल्या तपासात जे गुन्हे उघडकीस आणले गेले मालमत्तेचे, त्याच्यात सोन्या चांदीचे दागिने, त्याच पद्धतीने मोबाईल, तर हे मोबाईल आणि ही जी दागिने होती हा जप्त केलेला मुद्देमाल आमच्या महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या स्थापनेचा रेझिंग डे वीक आता चालू आहे, त्या निमित्ताने आणि सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने आज इथे आयोजित करण्यात आला. आणि या ठिकाणी जवळजवळ एक तेरा लाखाचा पर्यंत चौदा लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि सर्व ज्यांचा ज्यांचा मुद्देमाल मिळाला ते अत्यंत समाधानी आहेत. त्याहून समाधानी आम्ही आहोत की त्यांना आम्ही हा मुद्देमाल देऊ शकलो. आणि याबद्दल रामनगर पोलीस त्यांचं सिनियर पी आय श्रीयुत Mule, S D P O Shriyut Nandanwar आणि एकरे, त्यानंतर सामलवार आणि यांची पूर्ण टीम ही या ठिकाणी या श्रेयास पात्र आहेत. आणि अजूनही आम्ही याबद्दल समाधानी नाहीत, अजूनही आमची कामगिरी आम्हाला उंचवायची आहे. नवीन वर्षात आम्ही अजूनही जे गुन्हे डिटेक्ट झालेले नाहीत ते करणार आहोत आणि नागरिकांना त्यांचा गेलेला मुद्देमाल परत देण्यात आमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहील.